Deshsatta News Reporter, जनतेचा आवाज, निर्भीड पत्रकारितेचा अभिमान.
हा आपल्या शेतीसोबत शेतीचा पूरक व्यवसाय म्हणून जोडधंदा आणि शेळ्या चोरीला गेल्याची तक्रार पोलीस स्टेशनला प्राप्त झाली होती. या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री नागनाथ पाटील हे DYSP Sudarshan Rathod यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची टीम, पोलीस उपनिरीक्षक साबळे आणि येथील शोध पथक यांनी शोध घेऊन 24 तासाच्या आतमध्ये सातारा जिल्ह्यातून फलटण तालुक्यातून या आरोपींना ताब्यात घेतलेला आहे आणि आरोपींनी त्या ठिकाणी एक शेड तयार करून चोरीचा नेलेल्या शेळ्या त्या ठिकाणी ते ठेवत होते आणि तेथून पुढे ते विविध व्यापाऱ्यांना त्याची विक्री केली जात होती. तेथील सर्व जप्त असलेल्या एकूण 18 शेळी, 10 बोकड आणि 4 लहान पिल्ले आणि या गुन्ह्यामध्ये वापरण्यात आलेली एक पिकअप गाडी हे सगळं या गुन्ह्यामध्ये जप्त केलेलं आहे. त्यासोबतच या पिकअपमध्ये ते शस्त्रास्त्रे सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीची कॅरी करत होती. यामध्ये तलवारी आहेत, रॉड आहेत, कोयते आहेत आणि चाकू तसेच कटर, पकड कटर पण आहे. त्या कटरचा वापर ते जाळ्या तोडण्यासाठी करायचे. हे सगळं साहित्य या ठिकाणी जप्त करण्यात आलेलं आहे. या गुन्ह्यामध्ये एक आरोपी अशोक बाबुराव जाधव याला अटक करण्यात आलेली आहे. 2 आरोपी यामध्ये फरार आहेत आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक आहे, त्यालाही पोलिसांनी त्याच्या नातेवाईकाच्या ताब्यात दिलेला आहे. एकंदरीत ही जी कारवाई आहे ती या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणणारी आहे. मुळात यातील जे पशुधन चोरीला जातं ते पुढे लगेच व्यापाऱ्याला विकलं जातं आणि ते कधी परत मिळेल का नाही याची शक्यता आणि शाश्वती कमी असते. पण यामध्ये 24 तासाच्या आतमध्ये कारवाई झाल्यामुळं हे पशुधन परत हस्तगत करता आलं आणि आज त्यांना परत देता येते याचं एक वेगळं समाधान या ठिकाणी आहे. धन्यवाद. त्याची तक्रार येऊन देणे हे आणि पोलिसांनी त्याची तक्रार घेणे हे आमचं कर्तव्य आहे. पशुधनाच्या बाबतीत बऱ्याचदा पुढे ते व्यापाऱ्याला विकलं जातं आणि ते मग तिथून पुढे ते नष्ट होतात, त्यामुळे हस्तगत करण्यासाठी बऱ्याचदा अडचणी येतात. तरीही यामध्ये येऊन तक्रार देऊ शकतात आणि आम्ही ते घेणं गरजेचं आहे.